हा पपई धुंदर ना.
नाही कामची.
ते हा ते
हा असं जोड.
काय असं ते असं.
हा, काल काय डर बसला होता.
नाही धरला.
लगेच इकडे आला.
काढू ते कशाला काढतोय? नको काढू, नको काढू.
टायमिंग झालाय आता हवेचा.
हा ना. पाण्याची कुंड अरे आमले राहिली पाणी.
सगळे एकदम सोडतो का?
सिलेक्टिव्ह माल, सगळा सिलेक्टिव्ह माल.
लय कबूतर कमी केला. लय जुने पाणी तर काही दिसणार मोठे. जुने ते मोठे सगळे टॉम होते, ते गायबच झाले.
काढून टाकले. मोकार कुठे ठेवतो बघू बरं.
तेवढंच झाले.
ए सध्या काय म्हणते बघ बरं.
किती सोडतो पहिलीला?
हा.
किती सोडतो?
ए, एवढेच.
हो.
मोजत मोजले नाही किती आहेत त्या.
एक गेला ना आतमध्ये वाटतं.
कुठं?
वर.
गेला? नाही रे,
हा, वरच गेला.
नाही नाही.
मला तो उडून जा.
पट्टा बघ कसा धरलाय.
धरलेला आहे.
केवढा?
हा हा कोणाचा आहे?
अरे आता.
या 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 या. जा कोणी आतमध्ये त्यांच्या.
पाणी ठेवलं पहिलं, पाणी ठेवलं.
हॅलो. निघणार. हा, नाही येणार ते. ते डिलर आहे, डिलिव्हरीवाला असतो, त्याकडे पाठवतो. हा.
चांगला तर मोठा धरला की माझा.
हॅलो. येतील बाजारात. संध्याकाळी.
उद्या पाठवते ते म्हणले. डिलरवाला आला, एक राहिलाय. ते जे आहे ना तो डीलरवाला, त्याला जरा वेगळी ऑर्डर आहे पनवेलची. तो म्हणतोय उद्या वगैरे म्हणले संध्याकाळी. हा ते दोन नंबर. अय अरे काळा राहिले ना.
नाही तर नंतर सोडतो.
वरती वरती. हा वरच्या बॉक्स.
बॉक्स मध्ये वरचा.
किती वाजेपर्यंत हवा?
12.
होय का?
आता गेले, आता गेले, आता खाल्लं गेलं की
हे पुढे पर कुणाच आहे?
हा गेले बघ आता. हो या साईडला पण एक दिसते. सर्व घुसते राव, चालले अजून.
नाही दिसत येड्या, गायब झाली. गायब गायब. आत्ता शिवासवाय घेतलेत.
चांगला मोठा होता ना, मोठा होता.
मोठा व्हिडिओ पण टाकलाय. ह्यो पण फाटलाय हा पुढं. ह्यो पण धडकलाय. हे बघ काळा चिरपारा, ह्यो पण कापलाय,
अरे हा काळा चिरपारा पण,
ह्यो पण कापलाय.
हो तो काळा चिरपारा पण धडकलाय. मगाशी चांगला घुमत होता,
तो मगाशी फुटला बघ, मगाशी फुटला बघ. तुम्हाला नवीन काय लागलं, तो फाटून आलाय.
त्याला आता कसं घेणार आता? हे बाकीचे उठव, तो नाही उठायचा.
नाही उडतोय तो पण. दरवाजा खोलला नाही तर. आयला लय फाटलाय रे वाटतं एका साईडला.
तो बराच उशीर आणतो.
दिल लप लप बरं भारीच केलं राव. आमतून आता बाबरा भारी मिळालाय ना, काय सांगू. त्यामुळे हवा बंद केली.
की लपकाय लागला एका साईडला पुढं.
मागासच्या व्हिडिओत माझ्या तो घुमतोय तिथं, भांडणं करतोय चांगला, आणि आता लपकतोय लगेच. आणि त्याला बंद करू आपण, नाही तर जाऊ दे.
जाऊ दे आता, उद्यापासून बंदच होणार आहे.
भाडे घ्यायचे आहेत का तुला? भाडे घ्यायचे घेतो का नाही?
काय जास्त नाही मारत ते बाहेर एवढंच.
ये या साईडने तू.
हा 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 हा
चल या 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 या.
हा हा पळाला आता गेला.
तो आज जाणार. हा कबूतर धडकलाय राव.
हा हा
धडकला आत्ता हा कबूतर.
चल या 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 या. जा पुढं पुढं, नाही तर उडायचा.
हा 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 हा.
चल.
बसू त्याला पात्र्यावर. नाही राव, तो आलमोंड कापूस
कुठला तो बारीक पट्टा असताना आणला होता मादी म्हणून 1800 रुपयाला.
तो नर दिला ना कुठून?
ह्याच्यातनं, मुळशीतनं.
होय का? 1800 रुपयाला पट्टा.
हा, त्यांनी धरला होता भटकी बारीक बारीक.
हा होय.
जोड्यांचं कलेक्शन आहे काय काय सगळं सिलेक्टिव्ह ठेवलं.
मस्त आहे. ही जी पोरगी होती आपल्याकडं, तिला लावलेला हा नर. नर हवेतला आहे ना?
नाही, आणि 1200 रुपयाला घेतलाय बाजारात.
लय मस्त आहे पण.
केवढा आहे साईजला.
त्यांचा पट्टा दाखव. त्यांचा पट्टा लय मोठी साईज होणार आहे याची पण.
हा, नाही घालत आहे होय.
रिंग नाही घातली का? का रे?
नको आता रिंगा.
पॉज कर. खालचं जोड दाखव. कोणाचा आहे रे? बाऊंची धरपकड.
काल धरलेली वस्तू आहे.
जी वस्तू आपली 350ला आली ना तिची बहीण.
काय गरज आहे?
का मारी का?
दय्यर दय्यर माझ्या.
रिटर्नची वस्तू आहे. हा याला लय सॉलिड आहे.
किती वर्षाचं कबूतर माहिती का?
किती?
18.
18 वर्षाचा.
18 वर्ष. अयो.
कुठनं पळून आला हा?
हा बाजारात दिला होता का आता त्याचं फक्त एकच समय तिकडे जायचं.
व्हिडिओ
हा का?
मुंडा केला का त्याला?
हा, आता आले ना परत खराब झाला.
कलर लय भारी, बघाय भेटत नाही.
रायडर या तो 10-12 हात पुढे चालणारा,
बघाय म्हणजे दिसतच नाही.
होय आधीचा.
10-12 2 हात पण नाही, 10-12 हात पुढे.
हा होय.
हा, कबूतर जायची एका साईडला तो एका साईडला.
मला धुंद आहे.
निळा बघ की अजून आतमध्ये कसा आहे.
धरलेली वस्तू आहे.
खाली या.
हा पण एक धुंदा धरलेली वस्तू आहे.
हा आता येईन बघ तिथं चांगले. लय मस्त धरपकड आहे राव ही धुंदे.
दोन्ही धुंदे धरलेले आहेत. हा ना,
निळा बघ की कसं आहे आतमध्ये.
घे रे बाहेरच घे, एक काम कर, त्यांना बाहेर काढ.
आम्हाला ते डैयर काढू.
योगी भाई बाहेर निकालो, सब बाहेर निकालो, जल्दी बाहेर निकालो.
निळा बघ कसं आहे.
काय जागा नाही. हा एक निळा धरपकड आहे
आला निळा नाही, ग्रिजल आहे.
निळा मुक्की. हा
लाईट मध्ये. हा मुक्की पण एक धरलेला आहे
ग्रिजल मधला आहे हा.
हो ना, बघ की क्लबचा टॅब आहे सुटलेला.
हो.
त्याच्या पायात.
हा,
हा एक हळू हळू हळू. साईजला लय मोठा पक्षी आहे रे.
धरपकड मधला निळा आहे.
हे परवा दिवशी धरला.
हा याला धरपकड जोरात आहे राव.
मस्त कलर आहे, ग्रिजल टाईपच आहे पण निळा आहे एकदम लाईट.
त्याला ठेवायचं चाललंय मला.
हा का?
हा, ठेवणं चालू करायचं.
व्हायब्रेशन काय म्हणतोय हा.
हा इच्छा का त्याला आपल्याला मादीपाशी सोडू आपण त्याला. हातात घ्यायचं. एक जोडच दिसन.
हा एक नवीन जोड
मस्त जोड आहे.
घरचीच मादी.
घरची मादी काळी, काळी कापसून घरची मादी.
घ्या चल यांना बाहेर.
पॉज करा, पॉज.
ते असताना
कलरच वेगळा आहे हा.
सगळे तसलेच कलर येतात त्याचे. पहिल्यांदा लाल कापूस आले, पहिल्यांदाच लाल कापूस आले.
ह्याचे आई बाप दाखवतो तुम्हाला आता. आल्यामुळं जर तो आता हे बारीक पट्टा असताना भावलो एकदा, पण त्यांनी त्याचा काळ गाजवला.
लय कवर झाला.
3 वर्ष पहिलीला होता.
6 वर्ष पाहिलाय की.
होय.
न्यायचं का बादशाला?
6 वर्ष पहिलीत
हायला.
खरं न्यायचं का? पट्टा काय मार खाईल
पतंगीला धडकला आणि हा त्यामुळं आता जरा रिटायरमेंटला आहे. मस्त कलर आहे ना, लाल बोरे होऊ शकते नाही याच्याने.
कापूस.
इकडे पण काय काय सगळे सिलेक्टिव्ह
ह्यो पहिल्या तोंडाचा आहे, ह्यो पहिल्या तोंडाचा आहे, तो पण पहिल्या तोंडाचा आहे, हा पहिल्या तोंडाचा आहे.
सगळे सगळे हवेतलेच टाकलेत. आम्ही आलता होतो आता हवेत.
हा,
खायला असं असंच. हा आपल्याला लढूनच घ्यायचे बच्च्याला, आपल्याला गॅरंटी आहे ना, विषय संपला.
आणि हा पण ना, हा पण मस्त आहे.
हे समीर वाला आहे, पण ते काढणार ते दोन टाकणार त्याला.
सुरुवात कापूस, ही कापूसची लाईन आहे.
कॅन्सल ते शेजारी शेजारी घ्यायचे ना.
अरे यावेळेस फर्स्ट टाइम लाल कापूस दिलाय का यांनी? नाहीतर दरवेळेस असे आलमंड कापूस देतो.
हा ह्याचीच पोरगी आता आपल्याकडं, त्याने आपल्याला दिलेली.
ही घरची लाईन त्याची.
हो, कसली डोळ्यात.
आणि हा दाखव. डब्बा आहे.
डोळ्याला लेच घेरे आलेत म्हणून बच्च्याला घेतला, नाही तर अजून हवेत चालत होता.
तिची पोरं बघ हवेत.
हे जी कुठे आता कुठे आहे?
आता
हे समोर आहे, इथंच बसलंय.
ती पहिलाच बसलाय बघ हा. तो त्या शेजारी
हा पाहिलं.
त्याचाच पोरगा आहे.
बसलेला.
एक, दोन,
अजून बसेल थांब. अजून बसेल.
आयला मस्त बोर आहेत त्याची.
दोघं त्याचेच पोरं आहेत. हा रा, एक गेला पुढं तिकडून.
दुब्बा चिरपत देते की भांडणं करतोय.
हो, तिथं एक तो
हा हो, इथे एक आहे.
तो पण आता जुटलाय, अजून लय मोठा होईल.
पट्टा आहे होय.
हा, जुटला आता.
आत्ताशी जुटलाय. अरे बापरे, आयला साईजला लयच जबर आहेत.
हा, तेवढे तेवढं तेवढं
आणि अजून एक हवेत.
हा एक कापूस आहे.
तेवढं.
हा याचे आईबाप इथे आहेत कापूसचे.
हा, ते पण दाखवून बरोबर.
आईबाप इथे आहेत आणि हे काय पट्टा त्यांचा हवेत आहे. अजून लय होते हवेत, पण बाकीच्यांना.
एक पट्टा मादी निघाल्यामुळेच भाईने आपल्याला दिला. धुंद्यांचे, या धुंद्यांचे काय पट्टे आहेत?
कुठं नाही, आता ती पहिलाच जोळी जो एक आतमध्ये बाकीचे पण.
पहिल्यांदाच ना माझी आपल्यावाली आहे आणि हवेतला नर आहे त्याच्या.
ही मादी
लढती मादी होती एकदम.
मादीला कात्रीच मारली ना
हा, मग बरं झालं. कधी सुटले तरी काय हरकत नाही, घरीच आहे.
यावेळेस. मारले धुंदेच पट्टे.
आला मस्त करवाले धुंदे मारले.
हा ना, नको राहू दे.
पपई धुंदी माझी.
अरे भाई क्या है,
माझ्या आवडीचा या. थांब, मी काढून दाखवतो त्याला 2 मिनिटं.
काढ काढ.
आवडीची वस्तू. हा डोळा नको घेऊ, हा डोळा घे. हा डोळा भारी आहे याचा. टाकीपुडी ह्या साईडचा घे. हा, आवडीची वस्तू. ह्याच्या
जर ते डुब्बाच मादी एवढा आहे. हा एक जोड आहे. हा पण हवेतला वस्तू आहे.
हे आणि ह्याचाच भाऊ एक आतमध्ये आहे आणि पट्टे हवेत आहेत. ह्याचा भाऊ दाखव आता आतमधला.
हा बघा इथं असते का हवेत,
नाही, आता टाकले.
आतच टाकलेत का? इथं वर आहे. हा कसा परत बसलाय.
समोर बसलाय त्याचा भाऊ. कर्नलचे होते नाही? कर्नल लाईन. बाकी पट्टे हवेत आहेत सगळे.
आणि हा एक फर्स्ट टाइम लावलाय जोड. आता बघू काय याचे पट्टे वाटते.
मस्त आहे आपण जोड.
मादी मस्त आहे.
मला तर नर आवडलेला आहे. कर मस्त आहे नर.
असे कलर बघायला भेटत नाही जात जास्त.
डोळ्यात पण मस्त आहे.
पहिलाच झोळ ना यांचा?
कोणाचा?
हे आता.
त्यांच्या खाली अंडी ते जे हे आली.
खराब झाली का?
पट्टा निघला होता, पण ते जाळीत पाय अडकला, पाळा झाला, ते द्यायला बॉक्स मध्ये.
हां हां हां.
अरे.
पण होईन त्याचं चांगलं. मस्त पट्टी म्हणते.
काढा फक्त
कबूतर एक साईज सारखं धावलं, एक साईज आहे सगळं.
साईजला खरंच नाद नाही कबुतरांचा.
सगळी एक सारखी साईज, बघायला पण भारी वाटतं. वरती पण येतो कबूतर.
दिल खुश आहे. हवा पण दिल खुश, कबूतर पण दिल खुश. तरी अजून पट्ट्यांचा लॉट आहे अजून बराच हा.
आता पट्ट्यांची बाजी चालू होईल. हा निळा दाखव, निळा चिरकोटा कसला आहे. घरचा आहे का?
हा.
निळा चिरकोटा बिरकोटा दाखव. खांदीच्या खाली आहे बघ. ते भारी सेमला आहे. आई बाप कुठं अजून?
ते डुप्पाची माझी होती.